या लाभार्थ्यांना एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपासून पैसे DBTद्वारे जमा होणार. होय, Niradhar Yojana हप्ता सर्वसाधारण ज्येष्ठ नागरिकांना पंधराशे रुपये आणि अपंग निराधार व्यक्तींना पंचवीसशे रुपये. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. तर या ठिकाणी आपण स्क्रीनवरती पाहू शकता, H T T P S oblique S A S dot Maha I T dot O R G he G website आहे, निराधार योजनेची वेबसाईट आहे. तर या ठिकाणी सांगण्यात आलं आहे की आपणास सूचित करण्यात येते की D B T प्रणालीवर दिनांक अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजल्यापासून ते वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस दुपारी तीन वाजेपर्यंत पोर्टलवरील लाभ वितरण करण्याची कारवाई करण्यात येणार असून सदर कालावधीतील पोर्टल सक्रिय राहणार नाही, असा संदेश या वेबसाईटवरती गेल्यानंतर देण्यात आला होता. आता हा संदेश हटला आहे. तर या ठिकाणी तुम्ही काय करा, तुमची जी लाभार्थी स्थिती आहे ही लाभार्थी स्थिती या वेबसाईटवरती जाणून घ्या. तर या ठिकाणी आपण स्क्रीनवरती पाहू शकता, लाभार्थी स्थितीचे एक ऑप्शन आहे. या लाभार्थी स्थितीवरती तुम्हाला कळणार आहे की तुमचं D B T मार्फत तुमच्या खात्यावरती पैसे येणार आहेत किंवा नाही किंवा काही तफावत आहे. तर लाभार्थी स्थितीवर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक बेनिफिशरी स्टेटसचं एक ऑप्शन दाखवल. तर या ठिकाणी आधार नंबरच्या आधारे ओ टी पी मार्फत तुम्ही या ठिकाणी तुमचं बेनिफिशरी जे स्टेटस आहे ते स्टेटस तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. किंवा नो your registration number, जर तुमच्याकडे रजिस्ट्रेशन नंबर असेल तर रजिस्ट्रेशन नंबरच्या आधारे या ठिकाणी तुमचं बेनिफिशरी स्टेटस पाहू शकता. तर तर अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला जास्तीत शेअर व सबस्क्राईब करा.